भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे मिक्स थालीपीठ. चला तर मग, एक मोठा चमचा घेतलेला आहे धनाजिरा पावडर, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे छोटा चमचा, आणि अर्धा चमचा घेतलेला आहे अख्खे जिरे, एक चमचाभर आता घेऊ ओवा, हळद अर्धा चमचा घेतलेला आहे, आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसरच ठेचून घेतलेलं आहे, अर्धी वाटी घेऊ काकडी किसलेली आणि आता अर्धी वाटी त्याच्यामध्ये घेऊ गाजर किसलेलं, अर्धी वाटी कोथिंबीर घेऊ. आणि ह्या दिवसामध्ये कोथिंबीर ताजी ताजी मिळते, भरपूर असा रेलचेल सुरू असतो. एक वाटी घेतलेला आहे शेपू, शेपूमध्ये आयर्न भरपूर असतं. आणि एक चमचा घेतला आहे लाल तिखट, एक मोठी वाटी घेतलेले आहे गव्हाचं पीठ, अर्धी वाटी घेतलेलं आहे बेसन. ज्याला मिरची चालत नाही ना त्यांनी असं लाल तिखट वापरायचं. आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घेऊ. अर्धी वाटी पाणी, आता ह्या अर्ध्या वाटी पाणीमध्येच मळून घ्यायचं आहे. घट्ट पीठ जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं ठेवायचं. घट्ट जरी पीठ जास्त झालं तर थालीपीठ जो आहे तो कडक बनतो. आणि थोडंसं पाणी आणि तेल लावून घेतलेले तव्यामध्ये, आता डायरेक्टली त्याच्यावरती थापून घ्यायचं. असं जेवढा पातळ होईल ना तितकासा पातळ थापून घ्यायचा. आणि एकदम मस्त त्यामध्ये भाज्या भरपूर असं त्याच्यामध्ये भाज्या आहेत, हेल्दी आहे. आता आणि कसं ह्या दिवसामध्ये मटार म्हणा, गाजर म्हणा, खूप असं रेलचेल सुरू असते आणि ताजे ताजे असतात. वरून थोडंसं तीळ घालून घेऊ आणि पुन्हा एकदा असं होलं पाडून घ्यायचे आहेत त्याला. होलं का पाडायची, आपण ज्या वेळेला तेल सोडतो त्या आतमध्ये मुरतं आणि पाण्याचा शिंतोड्या मारायचा, म्हणजे जे थालीपीठ जे आहे ते मऊसूर राहतो एकदम, जे जास्त वेळ. आणि आता त्याच्यावरती ना झाकण ठेवून द्यायचं एक मिनिटभर. आणि आता हे तयार झालं आहे का बघू, झाकण काढून घेऊ. आणि मस्त त्याच्यामध्ये आता हा वरून पण आता हे झालेलं आहे, शिजल्यासारखा झालेला आहे. पुन्हा एकदा पलटी करायचा, म्हणजे छान असं खरपूस भाजून घ्यायचा थालीपीठ. चवीला भन्नाट लागतो तो. वरून थोडंसं खोबरं आणि गरमागरम थालीपीठ तर मिक्स व्हेजिटेबल्स थालीपीठ आपला तयार झालेलं आहे, काढून घेऊ. आणि दह्याबरोबर मस्त लागतो, हेल्दी आहे. असे सगळे भाजून घ्यायचे आहेत. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.